हॅलो गाईज, आपलं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत दिवाळीचं फराळाचं. तर एकदम खुसखुशीत लहानांपासून तर म्हाताऱ्यांपर्यंतसुद्धा शंकरपाळी इझिली तोंडात विरघळल्या जातील आणि ज्यांना दात नाही ते पण खाऊ शकतात, इतके सॉफ्ट शंकरपाळे आहेत. तर तुम्ही कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये. तर चला मग आपण बनवूया. तर इथे आपल्याला वाटीचं प्रमाण घ्यायचं. तर मी अर्धा किलो मैदा घेतलेला आहे आणि अर्धा किलो मैदा ही मधुर जी साखर कंपनीची साखर आहे ती थोडी फिक्की राहते, थोडंसं मी जास्त घेतलेलं आहे. एक कप साखर, एक कप पाणी आणि एक कप आपलं तूप, साजूक तूप म्हणू शकता. तुम्हाला जे तेल घ्यायचं तेल घ्या, तूप घ्यायचं तूप घ्या किंवा डालडासुद्धा घेऊ शकता. तर याच्यामध्ये आपल्याला हे तिन्हीही गरम करून घ्यायचं आहे साखर विरघळेपर्यंत फक्त. तर सोपं माप आहे आणि गोडवा जसं तुम्हाला कमी जास्त जर घ्यायचे असेल तर तुम्ही घेऊ शकता, पण हे प्रमाण बरोबर आहे. तर एका किलोला जर एक किलो असेल तर पूर्ण एक वाटी घेऊ शकता. तर इथे मी आता हे सगळं थंड करून घेतलेलं आहे आणि जे मैदा आहे त्या मैद्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं आहे किंवा त्याला गोडवा खूप सुंदर येतो आणि टेस्ट पण खूप छान लागते शंकरपाळ्यांची. तर इथे आणि हे जे आपण लिक्विड बनवलेलं आहे किंवा म्हणजे पातळ साखर, तूप आणि पाण्याचं प्रमाण घेतलेलं आहे त्यानेच आपल्याला सु पूर्ण एकत्र भिजवून घ्यायचं आहे किंवा पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी जर लागलं तर तुम्ही टाकू शकता आणि बिलकुल मळायचं नाही आहे, फक्त भिजवायचं आहे, मऊ करायचं नाही आहे की त्याचे लेअर खूप सुंदर येतात आणि आतमध्येपर्यंत जे शिजल्या जाते त्याने खुसखुशीतपणा येतो. तर असे बॉल तयार करून घ्यायचे आहे. तुम्हाला पूर्ण ठेवलं तरी चालेल, थोडंसं दहा ते पंधरा मिनटं तुम्ही याच्यावर झाकण ठेवू शकता किंवा ताटाने किंवा कापडसुद्धा ठेवू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला लहान मोठे शंकरपाळे करून घ्यायचे आहे. जाडी तुमच्या इच्छेनुसार, कोणाला थोडीशी पातळ पाहिजे, पण गोड शंकरपाळे हे थोडे जाड असतात. तर अशा प्रकारे आणि आता हे तेलात किंवा तुपामध्ये आपल्याला तळून घ्यायचे आहे. तर इथे मी पहिले खारे शंकरपाळे बनवले आहे, कारण तेच तेल मग गो गोड शंकरपाळे तळले तरीही चालेल. तर मी पहिले खारे शंकरपाळे बनवून घेतलेले आहे. तेल थोडंसं उरलं आहे. आपण स्त्रिया म्हटलं म्हणजे गृहिणी म्हटलं म्हणजे थोडंसं काटकसरपणा करतो. आणि इथे छान मंद जाळेवरती आपल्याला जे शंकरपाळी आहे ते तळून घ्यायचे आहे आणि खूप टेस्टी लागतात आणि कोणीही पण म्हातारंसुद्धा खाऊ शकतात. आणि अशा प्रकारे मंद आचेवर जसे तुम्ही तेलात किंवा तुपामध्ये टाकाल तेव्हा ते फुलतात. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा, कारण हा हा दिवाळीचा पहिला गोड पदार्थ आहे. तर बघू शकता तुम्ही, हाताने नुसतं दाबलं तरीही पण आतमध्ये लेअर पण आहे त्याच्या आणि शंकरपाळे पण खुशखुशीत झालेले आहेत, बघू शकता तुम्ही.